थोडा वेळ काढून नक्की ऐका काही खास महत्त्वाच्या पंच्याहत्तर आरोग्य टीप्स. नंबर एक, रोज नारळ पाणी आणि लिंबू पाणी पिल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. नंबर दोन, सकाळी रिकाम्या पोटी काही न खाता चहा पिऊ नका, त्यामुळे ॲसिडिटी होते. नंबर तीन, दिवसातून किमान दहा मिनिटे स्ट्रेचिंग केल्याने खांदे, कंबर आणि मान दुखण्यापासून आराम मिळतो. नंबर चार, हिरव्या भाज्यांना आहारात समावेश करा. दररोज बाहेरचे किंवा जंक फूड खाणे टाळा. भूक लागल्यावरच खा. नंबर पाच, साखरयुक्त पेय पिणे टाळा. भविष्यात मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी लहानपणापासूनच गोड खाणे बंद करा. नंबर सहा, प्लेटमध्ये एकाच वेळी भरपूर अन्न खाण्याऐवजी कमी पोर्शनमध्ये अन्न खा. नंबर सात, सकाळी अकरा आणि संध्याकाळी पाच वाजता काही फळे खाण्याची सवय लावा. फळे हंगामी असल्यास उत्तम होईल. नंबर आठ, मोबाईल जवळ ठेवून झोपणे टाळा. झोपेच्या एक तास आधी मोबाईल बाजूला ठेवा. रात्री जास्त मसालेदार पदार्थ खाणे टाळा, त्यामुळे पोटाच्या समस्या वाढतात आणि लठ्ठपणा होतो. नंबर नऊ, वेळेवर झोपण्याची आणि उठण्याची सवय लावा. यामुळे तुमचे आरोग्य अनेक पटीने सुधारेल. नंबर दहा, मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात दुधासारखे चमकू लागतात. नंबर अकरा, भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, त्यामुळे अपचन होऊ शकते. नंबर बारा, रात्री मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाणे टाळले पाहिजे, कारण रात्री या पदार्थाचे सेवन केल्याने आरोग्य बिघडते. नंबर तेरा, गूळ खाल्ल्याने रक्त शुद्ध राहते. दररोज जेवणानंतर गूळ खाल्ल्याने अन्नपचन होण्यास मदत होतेच, शिवाय पोट थंड राहते आणि गॅसही तयार होत नाही. नंबर चौदा, कोमट पाण्यात मध मिसळून प्यायल्याने किडनीचे आजार होत नाहीत आणि वजन कमी होण्यास मदत होते. नंबर पंधरा, अशक्त वाटल्यास काजूचे सेवन करत राहा. नंबर सोळा, तुम्ही रोज तुळशीच्या पानाचे सेवन केल्यास गंभीर आजारांपासून तुमचे रक्षण होते आणि तुमच्या शरीरात रोगाशी लढण्याची ताकद वाढते. नंबर सतरा, लिंबाची साल बारीक करून त्याची पेस्ट बनवून डोक्याला लावल्याने मायग्रेनची समस्या दूर होते. नंबर अठरा, रोज दुधाचे सेवन केल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि हाडे मजबूत होतात. नंबर एकोणीस, जे लोक रोज केळी खातात त्यांचे वजन वाढू लागते. नंबर वीस, सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी हिरवी आणि पिवळी सिमला मिरची फायदेशीर आहे. नंबर एकवीस, जर तुम्हाला जास्त लिंबाचा रस काढायचा असेल तर प्रथम लिंबू दोन्ही हाताने दाबा आणि नंतर ते कापून वापरा. यामुळे अधिक लिंबाचा रस काढता येईल. नंबर बावीस, चेहऱ्यावर ड्रायनेस असल्यास गुलाबाचा अर्क लावा. नंबर तेवीस, दालचिनीचे सेवन केल्याने स्मरणशक्ती सुधारते. नंबर चोवीस, भोपळ्याच्या बियाचे सेवन केल्यास केस लांब आणि मजबूत होतात. नंबर पंचवीस, गाईच्या दुधाचे सेवन केल्याने नखे, डोळे आणि केस सुंदर होतात. नंबर सव्वीस, जेवण करण्यापूर्वी एक खजूरचे सेवन करा. त्याने तुम्ही जे काही खाता ते सर्व लवकर पचायला सुरुवात होते.
नंबर सत्तावीस, साखरेचा चहा पिण्याऐवजी गुळाचा चहा प्या. नंबर अठ्ठावीस, खूप गरम पदार्थ खाल्ल्याने हृदय कमकुवत होते. नंबर एकोणतीस, रोज सकाळी शिळ्या तोंडी लसणाची एक पाकळी पाण्यासोबत खाल्ल्याने पोटाशी संबंधित समस्या दूर होतात. नंबर तीस, जर तुम्ही सकाळी वेळेवर उठले नाही तर तुमचा मेंदू कमजोर होऊ लागतो. नंबर एकतीस, पोटाची उष्णता टाळायची असेल तर बडीशेपचे दूध प्या. नंबर बत्तीस, तुम्हाला बद्धकोष्ठाचा त्रास असेल तर थंड पाणी कमी प्या. कोमट पाणी प्यायल्याने तुमचे पोट साफ राहते. नंबर तेहतीस, जर तुम्हाला चांगला तांदूळ ओळखायचा असेल तर तांदळाचे दाणे तव्यावर गरम करा आणि काही वेळाने ते दाणे वितळू लागले तर तो चांगला तांदूळ नाही. नंबर चौतीस, मधुमेह आणि सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी रोज मेथीचे सेवन करा. नंबर पस्तीस, जर तुम्हाला तुमच्या दातांना कीड लागण्यापासून वाचवायचे असेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात थोडेसे काळे मीठ मिसळून गुळण्या करा. नंबर छत्तीस, चेहऱ्यावरील सनबर्नचे डाग दूर करण्यासाठी बेसनमध्ये थोडी हळद मिसळून चेहऱ्यावर लावा आणि कोरडे झाल्यावर चेहरा धुवा. नंबर सदतीस, तोंड धुतल्यानंतर किंवा आंघोळीनंतर चेहऱ्याच्या त्वचेवर जास्त टॉवेल घासल्याने तुमच्या त्वचेला हानी पोहोचू शकते. नंबर अडतीस, जर तुम्हाला तुमचे वजन कमी करायचे असेल तर कारल्याची भाजी उत्कृष्ट आहे. नंबर एकोणचाळीस, रात्री बटाटे खाऊ नका, यामुळे मूळव्याधाची समस्या होऊ शकते. नंबर चाळीस, मानसिक दुर्बलतेसाठी कच्चे नारळ खूप फायदेशीर आहे. नंबर एक्केचाळीस, सांधेदुखीपासून बचाव करण्यासाठी कडुलिंबाच्या पानांनी मसाज करा. नंबर बेचाळीस, कांदा खाणाऱ्याचे पोट कधीच खराब होत नाही. नंबर त्रेचाळीस, प्लास्टिकच्या भांड्यात गरम अन्न किंवा पेय कधीही ठेवू नका, यामुळे कर्करोगाचा धोका होऊ शकतो. नंबर चौवेचाळीस, तुम्हाला बद्धकोष्ठी समस्या असेल तर रात्री एक ग्लास पाण्यात एक चमचा सुकी कोथिंबीर भिजवून ठेवा आणि सकाळी गाळून प्या. याचे दररोज सेवन केल्याने बद्धकोष्ठता दूर होईल. नंबर पंचेचाळीस, जेवणात जास्त गोड वापरल्याने दाताच्या समस्या वाढतात. नंबर शेहेचाळीस, ज्यांना पुरळ येत असेल त्यांनी कारल्याचे पाणी प्यावे, त्यामुळे पुरळ कमी होतील. नंबर सत्तेचाळीस, कपड्याच्या डागावर आले चोळल्याने डाग दूर होतात. नंबर अठ्ठेचाळीस, जर तुम्ही सकाळचा नाश्ता केला नाही तर काही दिवसातच तुम्हाला ॲसिडिटीच्या समस्येला सामोरे जावे लागेल. नंबर एकोणपन्नास, थंड पाणी प्यायल्यानंतर चहा प्यायल्याने दातदुखीचा त्रास होतो. नंबर पन्नास, रोज अद्रक खाल्ल्याने शरीरातील रोगांपासून बचाव होतो. नंबर एकावन्न, पुदिन्याची चटणी बनवून दुपारी खा, हवामानातील बदलामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होणार नाहीत. नंबर बावन्न, जास्त चहा प्यायल्याने गॅसची समस्या आणि भूक मंदावते. नंबर त्रेपन्न, जास्त भात खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढू लागते.
नंबर चोपन्न, उवांपासून सुटका हवी असेल तर आल्याची पेस्ट बनवून डोक्याला लावा, यामुळे उवांपासून सुटका होईल. नंबर पंचावन्न, मनुका खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि रंग सुधारतो. नंबर छप्पन, गुळाचा चहा प्यायल्याने मेंदू तीक्ष्ण होऊ लागतो. नंबर सत्तावन्न, आपला चेहरा खूप थंड किंवा खूप गरम पाण्याने धुवू नका. नंबर अठ्ठावन्न, लिंबाचा रस दातांवर चोळल्याने दात मजबूत आणि स्वच्छ होतात. नंबर एकोणसाठ, गुलाबाची फुले चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात. नंबर साठ, दोन तीन बदाम मधासोबत खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते. नंबर एकसष्ट, थायरॉईडची समस्या असल्यास दररोज रात्री एक ग्लास पाण्यात एक चमचा सुकी कोथिंबीर भिजत ठेवा आणि गाळून सकाळी रिकाम्या पोटी प्या. याचे रोज सेवन केल्याने थायरॉईडपासून आराम मिळतो. नंबर बासष्ट, उन्हात वाळून ठेवलेला एक चमचा कारल्याचे चूर्ण रोज सेवन केल्याने मधुमेहापासून आराम मिळतो. नंबर त्रेसष्ट, अंडी ज्या पाण्यात उकळली आहेत त्या पाण्याने तोंड धुतल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतात. नंबर चौसष्ट, रोज लिंबू आणि आल्याचा रस प्यायल्याने वाढणारे पोट कमी होण्यास मदत होते. नंबर पासष्ट, रोज एक टोमॅटो खाणाऱ्याचे केस पांढरे होत नाहीत. नंबर सहासष्ट, तळलेल्या अन्नाचे सेवन कमीत कमी करा, यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि ॲसिडिटीसारखी समस्या होणार नाही. नंबर सदुसष्ट, रात्री दही खाल्ल्याने अपचन होते. नंबर अडुसष्ट, रोज झोपण्यापूर्वी तुमच्या पायाच्या तळव्यावर आणि हाताच्या तळव्यावर तेलाची मालिश करा, यामुळे तुमचे अनेक आजारांपासून रक्षण होईल. नंबर एकोणसत्तर, खजूर खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचन बिघडू शकते. नंबर सत्तर, जर तुमच्या दातांना कीटकाचा त्रास असेल किंवा तुमचे दात हलत असतील तर कडुलिंबाची टूथपेस्ट वापरा. नंबर एकाहत्तर, कोरफडमध्ये हळद घालून चेहऱ्यावर लावल्याने डाग आणि सुरकुत्या नाहीशा होतात. नंबर बहात्तर, उठल्यानंतर लगेच एक ग्लास पाणी प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि रक्ताभिसरण सुधारते, तसेच तुमची त्वचाही चमकदार होते. नंबर त्र्याहत्तर, जर तुमचे हातपाय दुखत असतील तर त्यामागचे कारण म्हणजे चहा, यामुळे आपल्या हाडांवर परिणाम होतो, हाडे कमजोर होऊ लागतात. नंबर चौऱ्याहत्तर, जर तुम्ही रोज सकाळी उठून रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर मीठ टाकून प्याले तर तुमच्या शरीरातील बहुतेक रोग उद्भवण्याआधीच दूर होतील. नंबर पंच्याहत्तर, निरोगी त्वचा, निरोगी केस आणि चांगले रक्ताभिसरण यासाठी जांभुळाचे सेवन केले पाहिजे, ते खूप चांगले आहे. नंबर शहात्तर, कमी वजन असलेल्या लोकांनी हरभरासोबत खजूर खाल्ल्यास त्यांचे वजन लवकर वाढू लागते. तर मित्रांनो, हे आरोग्य टीप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.